ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने महापालिकेच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर ग्रंथदिंडीची सुरुवात ठाणे महानगरपालिका मुख्यालयापासून सुरू होऊन परमार्थ निकेतन मार्गे ज्ञानराज मंदिरामार्गे पुन्हा महापालिका मुख्यालय प्रांगणामध्ये विसर्जित करण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये पालिका अधिकाऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून यामध्ये सहभाग घेतला होता. पालखीमध्ये ज्ञानेश्वर माऊलीची प्रतिमा ठेवून सतत दिंडीला प्रारंभ करण्यात आला. दिंडीमध्ये लेझिम पथक, ढोल पथक सहभागी झाले होते. महापालिका मुख्यालयातील महिलांनीही पारंपरिक वेशभूषा धारण करून यामध्ये सहभाग नोंदविला. त्यानंतर ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उमेश बिरारी यांच्या हस्ते करण्यात आलं. या ग्रंथ प्रदर्शनाला ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी उपस्थिती दर्शवून विविध प्रदर्शनात मांडलेल्या ग्रंथाबाबतचं विशेष कौतुक केलं. सदर ग्रंथ प्रदर्शन ठाणेकरांसाठी विनामूल्य खुले असणार असून ठाणेकरांनी याचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा, या विक्रीसाठी ठेवलेले ग्रंथ खरेदी करावेत, जेणेकरून वाचन संस्कृती वाढेल व ग्रंथाबाबत जनतेमध्ये जनजागृती होईल, असंही यावेळी सौरभ राव यांनी म्हटलं.
भव्य दिवस या ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय आनंदाची आणि अपूर्वाईची गोष्ट आहे, कारण का हा आपला संस्कृतीचा सोहळा होता, आपल्या मराठी भाषेचा सोहळा होता आणि सगळेजण आपण झाडून सगळे आपण या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल मी सगळे अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. उपायुक्त मुख्यालय गोडेपुरे.
ते सर्व ग्रंथप्रेमी आवर्जून पाहू शकतात. प्राच्यविद्या अभ्यास संस्था ठाणे या संस्थेच्या पुरातन जतन केलेल्या ग्रंथांसह या ग्रंथ प्रदर्शनामध्ये मॅजेस्टिक बुक डेपो, साहित्य अकादमी आणि वयम मासिक आवर्जून सहभागी झाले. अवश्य करा आणि ग्रंथ प्रदर्शनाला मात्र भेट द्यायला विसरू नका. किमान पाचशे रुपयाची.
आपली अभिजात्य मराठी भाषा याच्या संवर्धनसाठी पंधरवाडा चौदा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. पंधरा दिवस हा आपला अभियान सुरू राहणार आहे आणि यामध्ये वृक्षदिंडी, पुस्तक दिंडी, त्याच्यानंतर आता विविध जे आपले मराठी भाषाचे पुस्तक आहेत त्याची प्रदर्शनी आपण याचं आयोजन केलं आहे. हे आपले कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सामान्य जनतेसाठी सुद्धा खुला आहे. आपण शासकीय कामकाज मराठीमध्ये करतो, परंतु जे शासकीय कामकाजाव्यतिरिक्त जे ज्ञान आपल्याकडे मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहे, तर आज जगामध्ये कुठलीही भाषेमध्ये जे काही सुंदर आपला ज्ञान, विज्ञान, साहित्य, कला याच्याशी संबंधित आपल्याकडे कादंबरी आहेत किंवा लेख आहेत, त्या सगळ्यांच्या झपाट्याने ट्रान्सलेशन मराठीमध्ये होतो. विशुद्ध मराठीमध्ये सुद्धा आपल्याकडे जे ज्याला आपण ओरिजिनल आपण कृती म्हणतो तशी सुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी, त्याच्या आपल्याला त्याला त्याला पोषण देण्यासाठी हा एक अभियान आपण सुरू केला आहे. त्याच्या त्याच्यासाठी राज्य शासनाचा खूप आग्रह आहे की हा पंधरवाडा खूप उत्साहाने साजरा झाला पाहिजे आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त सामान्य जनमानससुद्धा यामध्ये सहभागी झाला पाहिजे. मी सर्वांना मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याची खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा पंधरवाडा पूर्णतः यशस्वी होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. ठाणेकरांसाठीच हा प्रदर्शन आहे आणि त्यांनी हा या ग्रंथ प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. ठाणे महानगरपालिकेमार्फत सुद्धा वाचन हा छंद याला प्रेरित आणि प्रवृत्त करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपण लायब्ररी सुरू करतो, वाचनालय सुरू करतो. किंबहुना आपले शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा वेटिंग एरियामध्ये आपण छोटी लायब्ररी असा सुरू केलेला आहे. तर निश्चितरित्या सर्व जनतेने उत्स्फूर्त यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाहिजे.